आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेज लाईक ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा मी पंजाब आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छित होतो की राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागेल राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी विजेच्या कर, सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाजला केला सर्व शेतकऱ्याला इच्छितो की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदलत पाऊस पडणार आहे पर उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती, सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विपुरलेला चौकाचा पर पर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हातात घ्या लक्षात द्यायचा कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे सर्व शेतकऱ्याला मा माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वर काही जण सुडी म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून द्यावा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्या एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडे जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीरामपूर भोस शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे यावर म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागतात पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की त्यांनी सर्व शेतकऱ्यातून सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक जाईल हा पाऊस रात्रीच्या प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं तिकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा जालना जिल्हा बुलढाण्याचा सिंधगेट राजापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा लक्षात येतात म्हणून ह्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन करण्यात आलं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक विषय दिला जाईल धन्यवाद असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी फेसबुक पेज लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा